समाज शक्तिशाली बनवायचा. काही झालं आणि कितीही एकत्र आले तरी माझ्या गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं एकत्र झाले पाहिजे. माझी फक्त कळकळीची एकच विनंती मराठ्यांना, किती बापाच्या अवलाद येऊ द्या यांच्या, यांचे पाठ पुरवायला एकटा मनोज जरांगे खंबीर आहे. फक्त पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला बाप मानू नका मराठ्यांना. स्वतःच्या लेकराला आणि स्वतःच्या जातीला मोठं करायसाठी आता ताकद लावा. तुमचा पक्ष, तुमचा नेता तुमच्या जातीला, मराठ्यांच्या जातीला, मराठ्यांच्या पोराला कधीच मोठं नाही करणार, कधीच. मी तुम्हाला तळतळून सांगतो.